हल्लीच्या तरुणाईला टॅटूच्या फॅशननं वेड लावलंय. आकर्षक डिझाईनचे Tattoo शरीराच्या विविध अंगांवर गोंदून घेण्याची क्रेज तरुणांमध्ये आहे. या नव्या फॅशनमुळं शहरात टॅटूचे मोठे मार्केट उभे राहिले आहे. शहरातली टॅटूची क्रेज हळूहळू ग्रामीण आणि निमशहरी भागात देखील पसरू लागली आहे. टॅटूच्या मार्केटचं भविष्यातील महत्त्व लक्षात घेता सोलापूरच्या सनी रणदिवे या चित्रकार तरुणानं या क्षेत्रात आपलं करिअर घडवण्याचा निश्चय केला. पण घरची आर्थिक परिस्थिती त्याच्या स्वप्नांच्या आड आली. पण न डगमगता परिस्थितीशी दोन हात करत आपल्या करिअरचा मार्ग चोखाळला.
पण Tattoo इंडस्ट्रीकडे शिकायला जर जायचं असेल तर तिथं लाख रुपये किंवा 80,000 अशा प्रकारची फी असते. मग त्यामुळं माझं परत Tattoo शिकायचं म्हणजे जरासं थांबला, आर्थिक अडचण असल्यामुळं थांबला. मग नंतर तसंच मी पेंटिंग काम करतच गेलो. पेंटिंग काम करत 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 पैसे जमवत मी म्हणजे एक दिवशी पैसे जमा करून मम्मीने बचत गट वगैरे काढून मला पैसे ॲडजस्ट करून दिले. मग मी पैसे म्हणजे टॅटूचे फीज भरलो, पण तिथं राहण्यासाठी मला पैसे नव्हते. म्हणजे राहण्यासाठी खाण्यासाठी पैसे नसल्यामुळे मी तरी 2 वर्ष परत फी भरून घरीच राहिलो. परत मी थोडंसं काम वगैरे करून पैसे जमवून नंतर परत शिकायला गेलो. मग तिथं 6 महिन्याचा माझा कोर्स झाला टॅटूचा. तिथनं झाल्याच्यानंतर मग मी तिथनं पुण्यातून परत सोलापूरला आलो.
Tattoo काढण्याचं कौशल्य आत्मसात करत त्याने आपल्या गावचा रस्ता धरला. सुरुवातीला घरातूनच सुरू केलेल्या या व्यवसायानं आता चांगलीच भरारी घेतली आहे.
सोलापूरमध्ये प्रत्येकाच्या घरी जाऊन मी Tattoo काढायला चालू केला. आधी प्रत्येक म्हणजे कस्टमर जे सांगेल की असं असं इकडं आपल्याला Tattoo काढायचं आहे, तुम्ही आता ये जमते का किंवा तुमचं शॉप आहे का, तर मी सांगितलं आपलं शॉप नाही आहे, मी घरी येऊन काढू शकतो किंवा तुम्ही माझ्या घरी येऊ शकता. तर मी तसं करत करत मी 2 वर्ष Tattoo मी घरी काढले, होम सर्व्हिस काढले. मग त्याच्यानंतर मग थोडंसं पैशाचं ॲडजस्टमेंट करून एखादं मी भाडं घेतलं, म्हणजे दुकान भाडं घेतलं भाड्याने. मग तेव्हा माझं मग आता मी शॉप टाकलेलं आहे इथं अंतरोळीकर नगरमध्ये माझं शॉप आहे. तिथं मी प्रत्येक प्रकारचे Tattoo, पेंटिंग, स्केचिंग सगळ्या प्रकारचे मी आता सध्याला मी काढतो Tattoo.
आज सोलापूर शहरात सोनूचा स्वतःचा टॅटूचा व्यवसाय उभा राहिलाय. तो त्याच्या या कलेमध्ये इतका निपुण आहे की सर्व प्रकारचे Tattoo काढून घेण्यासाठी त्याच्या Tattoo सेंटरच्या बाहेर तरुण तरुणी गर्दी करतात. आपली कला, आवड आणि भविष्यातील तिच्याशी संबंधित मार्केटचा अचूक वेध घेऊन सोनू रणदिवे याने जगण्याचा स्वावलंबी मार्ग निवडलाय.
त्याचा हा यशस्वी प्रवास बेरोजगार तरुणांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. अशोक कांबळे, MaxMaharashtra, Solapur.